घरी.
पटे, तू बी खेळत जा ना दोघं तुम्ही.
नाही, खरं
आता नेऊत का घरात? चला घरात.
अरे घरात जोडदारी.
पप्पा, पप्पा.
हाव.
आपल्या पिलीच्या अंगात भूत दिसले, चला तुम्हाला दाखवतो.
कुठे? चल बरं, दाखव बरं.
चला चला.
तू पुढे चल, पुढे.
फक्त त्याचं तोंड उघडं येऊ.
असं आहे का? भूत लागलंय?
त्याच्या अंगात भूत दिसले.
कुठे आहे, कुठे आहे?
तिकडे.
तो बघितलंस का?
हो. ठीक आहे. मला भूक लागली.
कुठे आहे रे?
मला बिर्याणी खायची. मटण खायचंय मला.
अयो, हिला म्हणलं होतं मी लेकराला जाऊन देऊ नको बाहेर.
अहो, मी तुम्हाला सांगत होते ना, लेकरांना खेळायला बाहेर जाऊ देऊ नका म्हणून.
मला भूक लागली, खायला द्या. आ. आ. आ.
अयो, ह्याला खरंच भूत लागले की बाबू. आता एखाद्या महाराजाकडे जावं लागत आहे आपल्याला बघायला.
हा, आपण ना ह्याला घेऊन, ह्यांना घेऊनच जाऊ. कोणती हाडळ लागली का कोण लागली, आपण ह्याला बघूच आपण.
कोणची नेमकी हाडळ कोण आहे? हिचं नाव काय आहे काय की?
माझं नाव कमला आहे.
कमला. मायो, कोणची ती शेजारची कमला मेलेली आहे काय?
शेजारची कमलाच लागली वाटतं.
अरे रे रे.
मला खायला दे लवकर.
काय पाहिजे कमलाबाई तुम्हाला खायला?
मला बिर्याणी पाहिजे.
आणि तुम्हाला आमचंच घर सापडलं का?
मग आ, आ.
अजून काय खाऊ वाटतंय?
मला मटण खाऊ वाटतंय.
अयो, आणि आम हा
तर मी सगळ्याला मारून टाकीन.
बाबा बाबा, आम्हाला तसं काय करू नका, तुम्हाला सगळं आणून देतो खायला.
द्या लवकर.
बर बर, आणून देतो. आणि तुम्ही जाता ना का मग आमच्या घरातून?
पप्पा, जातो पण आम्हाला खायला द्यावं लागेल.
बर बर बर.
मग खायला द्यायल्यावर नक्की जातात ना?
जातो.
बर बर.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
बर बरं, तुम्हाला आम्ही घेऊन येतो मटण. अजून काय आणायचं? बिर्याणी?
हा.
अजून?
अजून मला रक्त आवडतंय.
अयो, कशाच?
लेकराचं.
अयो, मग तुम्हाला आम्ही बिर्याणी हे देणार नाही तसं म्हणल्यावर.
मग नुसती बिर्याणी मटण द्या.
बरं बरं, मग तुम्ही जाताना काय म्हणला तुमचं नाव?
कमला.
कमलाबाई आहेत होय तुम्ही? अयो.
नक्की जातो, नाही आणलं तर आम्ही ह्याच घरात राहतो.
बरं बरं बरं.
आणि लवकर टाइम नाही.
बरं बरं, तुम्ही आता इथून जा, आमचे लेकरं भ्यायला लागले तर मग आम्ही तुम्हाला संध्याकाळी आणून देतो खायला.
ठीक आहे.
हो.
मी या शरीराला सोडतो.
बरं बरं, सोडा सोडा. आता गेली का बघू आपण. हा.
हा.
पिल्या, पिल्या हो.
हा.
काय काय झालं रे बाबा, कुठे गेलतास खेळायला?
मला माहित नाही, माझा भाऊ आणि मी तिथं लिंबू सापडलं होतं आणि आम्ही दोघं तेव्हा खेळत होतो हे म्हणला.
हा, कुठं आहे लिंबू ते?
ते तिथे सापडा ठेवतो
माझ्या दादाला काय झालं होतं गो माझ्या वासराला.
होय रे, कुठं गेलतास रे खेळायला बाटे?
पिल्या.
हा, हे लिंबू आणलंय होय?
हा. पप्पा सांगू का?
कुठलचं आणलं होतं? हं.
त्या लिंबू मध्ये एक हाडळ घुसली, त्या पिल्ल्याने खाऊन बघितलं तर त्याच्या अंगात भूत घुसलंय, भूत.
हा. बर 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 बर.
आता बाहेर खेळायला जाऊ नका हा?
आता जायचं नाही काय?
कशी हाडळ घुसती? हा.